रेकीचं दुसरं तत्व आहे, आजच्या दिवस मी काळजी करणार. आता काळजी हा जो आपला मराठी शब्द आहे हा आपल्याच शरीरातला एक अवयव ज्याला काळीज म्हणतात, म्हणजे लिव्हर, या लिव्हरवरनं आलेला आहे. याचा अर्थ जी भावना काळीज कुरतडते ती काळजी, आणि जी भावना नकारात्मक असताना काळीज कुरतडते ती काळजी. आणि याच्यामुळे मी नेहमी सांगते की काळजी घेतली की करावी लागत नाही. म्हणजे काय, तर काळजी ही भावना केव्हा येते आपल्या मनात? जेव्हा आपण एखादी गोष्ट अनवॉन्टेड, आपल्याला जी नकोय अशी घटना घडू शकते असं आपल्याला वाटतं, त्यावेळेला आपल्याला वाटतं की जर ही घटना घडली तर आपण ही हँडल करू नाही शकणार, तर त्या आपण हे हँडल करू शकणार नाही या भावनेतून निर्माण झालेली भावना म्हणजे काळजी. त्याच्यामुळे जर एखादी नको ती घटना घडू शकेल असं आपल्याला वाटत असेल तर त्यावेळेला दोन गोष्टी करायच्या. एक, प्रथम जर ती घडली तर तुम्ही त्याला कसं तोंड द्याल ही गोष्ट शोधून काढून त्या पद्धतीत स्वतः ला त्या घटनेला तोंड देण्याकरता तयार, हे पहिलं. आणि त्याच्यानंतर तुम्ही नक्की काय केल्याने किंवा न केल्याने तुम्ही ती घटना टाळू शकता हे शोधून काढायचं आणि मग ती घटना टाळण्याकरता आवश्यक ती पावलं उचलायची. या दोनही गोष्टी केल्या तर त्याच्यानंतर काय होणार? समजा तुमच्या प्रयत्नानंतर ती घटना टळली तर उत्तमच आहे, आणि समजा नाही टळली तरीही त्याला हँडल करण्याकरता, त्याला तोंड देण्याकरता तुम्ही ऑलरेडी स्वतःला तयार केलंय. आता काळजी करायची गरज आहे का? अजिबात नाही, कारण तुमची काळजी घेऊन झालेली असते. आणि त्याच्यामुळे रेकीचं जे तत्व आहे, आजचा दिवस मी काळजी करणार नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला हीच गोष्ट सांगण्याचा मेन प्रयत्न झालेला आहे की तुम्ही काळजी केली तर त्याच्यातून तुम्हाला फारसं काही साध्य होणार नाहीये, उलट तुम्ही कमकुवत व्हाल. कारण आपण म्हणतो नेहमी की worry is a passive resistance to an anticipated unwanted event that makes you weaker. And on the other hand, taking care म्हणजे काळजी घेणं is an active preparation to face or prevent or both the un- unwanted anticipated event, which makes you stronger. एखादी नको ती घटना घडणार असेल अशी भीती वाटली तर ती घडण्यापूर्वीच, समजा ती घडली तर काय करायचं ह्याला आपण तयार करून ठेवलं स्वतःला, तर झालं ना. मग ती घटना घडली तरीही तेवढं नुकसान होत नाही जेवढं तुम्ही त्या तयारीत नसाल तर होईल. As simple as that. म्हणून रेकीत शिकवलं गेलेलं आहे की आजच्या दिवस मी काळजी करणार नाही is equal to काळजी घ्यायला शिका म्हणजे करावी लागणार. मला वाटतं हे तत्व जर नीट लक्षात आलं असेल तर तुम्ही स्वतःच्या आतमध्ये हे तत्व नक्की रुजवाल आणि स्वतःचं आयुष्य आणखीन नक्कीच समृद्ध कराल.